प्रवीण गायकवाड यांच्या हल्ल्याच्या निषेधासाठी आयोजित मराठा समाजाच्या बैठकीत मोठा गोंधळ उडाला.
संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांना अक्कलकोट इथं शिवधर्म फाउंडेशनच्या वतीनं काळं फासण्यात आलं होतं. या घटनेचा निषेध करण्यासाठी शासकीय विश्रामगृह इथं मराठा समाजाच्या वतीनं बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी स्वामी समर्थ अन्नछत्र महामंडळाचे अध्यक्ष जन्मेजय राजे भोसले यांचे समर्थक आणि संभाजी ब्रिगेडच्या समर्थकांमध्ये हाणामारी झाली. अमोलराजे भोसले यांच्या विरोधात एकेरी उल्लेख केल्यामुळे चिडलेल्या कार्यकर्त्यांकडून फिल्मी स्टाईल हाणामारी झाल्यानं मोठा गोंधळ उडाला. या घटनेनंतर जन्मेजय राजे भोसले यांनी बैठकीतून काढता पाय घेतला. प्रवीण गायकवाड यांच्या हल्ल्याच्या निषेधार्थ सकल मराठा समाज आणि मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यात दोन गटात हाणामारी झाल्यानं बैठकीला गालबोट लागलं.
साहेब जे बोलले ते चुकीच्या माहितीवर हे केले. आमचे अमोलराजेंनी त्यांना काय सांगितलं, हे केला तू चुकीचं केलं, हे त्याला कानात सांगत होते.
वकील जे आहेत ते पंढरपूरला आहेत, ते संभाजी ब्रिगेडचा आणि त्यांच्या काडीचा संबंध नाही. संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी आहेत, आले ते बैठक आहे, आलेले आहेत आणि त्यांचा गैरसमज झालेला आहे.
दरम्यान शुक्रवार दिनांक 18 जुलै रोजी अक्कलकोट बंदचं आवाहन करण्यात आलं आहे.